आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम पाठ्यक्रमाची अंमलबजावणी राज्यात सन 2025-26पासून टप्प्याटप्प्याने करण्याबाबत 16 एप्रिल 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. शासन निर्णयामार्फत आपण सर्व शिक्षण राष्ट्रीय शिक्षण 2020चे सर्व माहिती बघत आहोत. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 हे 21व्या शतकातील पहिले शिक्षण धोरण आहे. स्वातंत्र्योत्तर काळात 1964-66मध्ये कोठारी आयोग, 1986मध्ये आलेले राष्ट्रीय शिक्षण धोरण यामुळे राज्य व देशातील शिक्षणामध्ये अनेक सुधारणा घडवून आणलेल्या आहेत. आता जवळपास 34 वर्षानंतर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 29 जुलै 2020 रोजीच्या बैठकीमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020ला मंजुरी देण्यात आलेली आहे. या नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये पूर्वीचे 10+2+3 रचनेमध्ये बदल करून 5+3+3+4 याप्रमाणे रचनात्मक बदल करण्यात आलेला आहे. यामध्ये पायाभूत स्तरापासून पदवी स्तरापर्यंतच्या शिक्षणाचा समावेश करण्यात आला आहे. सदर राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी सुरू हे सर्वांना सहज शिक्षण क्षमता गुणवत्ता परवडणारी आहेत. शिक्षण आणि उत्तरदायित्व या पाच मूलभूत स्तंभावर उभारलेलं हे धोरण सर्वाधिक मूल्यावर आधारित आहे. तसेच सन 2030पर्यंत साध्य करावयाच्या शाश्वत विकासाच्या ध्येयाशी हे धोरण जोडले गेलेले आहेत. शासन निर्णय क्रमांक 2025-14 SC राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अंमलबजावणीसाठी निश्चित करण्यात आलेल्या कार्याच्या अनुषंगाने संदर्भ दावा क्रमांक 3 येथील दिनांक 24 जून 2022 रोजीच्या शासन निर्णयाने आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. तसेच या शिक्षण धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी संदर्भ क्रमांक 4 येथील दिनांक 16 जानेवारी 2023 रोजीचे शासन निर्णयान्वये अमुस प्रधान सचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली आंतरजिल्हा विभागीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020नुसार 5+3+3+4 आकृतीबंधातील शिक्षणाचे प्रारंभिक बाल्यावस्था संगोपन शिक्षण ECC यावर आधारित पायाभूत स्तर तसेच शालेय शिक्षण शिक्षक शिक्षक शिक्षण व प्रौढ शिक्षण घटकाचे अवलोकन करून राज्यात राष्ट्रीय शिक्षण धोरणाचे गुणवत्तापूर्ण प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी माननीय मंत्री शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली संदर्भ क्रमांक 5 येथील दिनांक 24 मे 2023 रोजी शासन निर्णयान्वये राज्यस्तरीय सुकाणू समिती स्थापन करण्यात आली आहे. सदर समितीमध्ये संदर्भ क्रमांक 6 व 7 येथील शासन निर्णयान्वये नवीन सदस्याचा समावेश करण्यात आलेला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन परिषद NCERT नवी दिल्ली यांनी राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2022 आणि राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2023 आधारित तयार केलेल्या पुस्तकाचे देशातील 23 राज्याकडून वापर करण्यात येत आहे. या पुस्तकाची निर्मिती देशभरातील विविध क्षेत्रातील नामवंत अनुभवी तज्ज्ञ यांच्याकडून करण्यात आली आहे. या पाठ्यपुस्तकावर आधारित राष्ट्रीय स्तरावरील विविध स्पर्धा परीक्षांची तयारी केली जात आहे. देशभरात ह्या पाठ्यपुस्तके विविध मंडळाच्या शाळेमधून वापरण्यात येतात. माननीय शालेय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय सुकाणू समिती शिक्षण क्षेत्रातील नामवंत अनुभवी तज्ज्ञ यांनी साकलेला विचार करून महाराष्ट्र राज्यातही राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन परिषद तयार केलेली आहे. येत्या ह्या त्या त्या विषयाची पाठ्यपुस्तके टप्प्याटप्प्याने आवश्यक त्या बदलासह व संदर्भीकरणासह वापरण्याचे निश्चित केले आहे. राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2022 वर आधारित राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024 व पायाभूत अभ्यासक्रम 2024 हे राज्य शैक्षणिक संशोधन परिषद Maharashtra State Council of Education Research and Training Maharashtra Pune यांच्यामार्फत तयार करण्यात आले आहेत. तसेच राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2023वर आधारित राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 तयार करण्यात आला आहे. शालेय शिक्षण अभ्यासक्रम 2025 निर्मिती सुरू आहे. माननीय मंत्री शालेय शिक्षण महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली गठीत राज्यस्तरीय सुकाणू समितीने राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत 2024, पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम 2024 तसेच राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 यांना मान्यता प्रदान केलेली आहे. या दृष्टीने पायाभूत स्तर व शालेय शिक्षण स्तराच्या सर्व उपस्तरासाठी या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्याची शासनाच्या विचाराधीन होती. शासन राज्य शैक्षणिक संशोधन परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत तयार करण्यात आलेले राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024 तसेच राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024मधील तरतुदी योग्य त्या बदलासह टप्प्याटप्प्याने लागू करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. बालवाटिका 1, 2, 3 राबवण्याविषयी महिला व बाल विकास विभागाच्या सहमतीने स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल. राष्ट्रीय शैक्षणिक 2020 5+3 5+3+4 खालीलप्रमाणे स्तर निश्चित करण्यात आलेला आहे. पहिला स्तर पायाभूत स्तर 3 ते 8 वर्ष, पहिली ते दुसरी. पूर्वतयारी स्तर 8 ते 11 वर्ष, तिसरी, चौथी, पाचवी. पूर्व माध्यमिक स्तर 11 ते 14 वर्ष, सहावी, सातवी, आठवी. माध्यमिक स्तर 14 ते 18 वर्ष, नववी, दहावी, 11वी, 12वी असे चार स्तर करण्यात आलेले आहे. प्राथमिक माध्यमिक या स्तराऐवजी वरील प्रमाणे पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर, माध्यमिक स्तर हे शब्द वापरण्यात यावेत. नवीन अभ्यासक्रम अंमलबजावणी अशा अशा टप्प्याटप्प्याने 2025पासून सुरू होणार आहे. असा अंमलबजावणी वर्ष सन 2025-26मध्ये पहिलीसाठी अभ्यासक्रम बदलणार. सन 2026-27साठी दुसरी, तिसरी आणि चौथी व सहावीचा अभ्यासक्रम बदलणार. सन 2027-28मध्ये पाचवी, सातवी, नववी आणि 11वीचा अभ्यासक्रम बदलणार. सन 2028-29मध्ये आठवी, नववी, आठवी, दहावी व 12वीचा अभ्यासक्रम बदलणार आहे.
भाषाविषयक धोरण. सद्यस्थितीत मराठी इंग्रजी माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये येत्या पहिली ते चौथीपर्यंत केवळ दोन भाषा अभ्यासल्या जात आहेत. उर्वरित माध्यमाच्या शाळेमध्ये त्रिभाषा सूत्रानुसार मराठी इंग्रजी भाषा बंधनकारक असल्यामुळे माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा तीन भाषा अभ्यासल्या जात आहे. राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024नुसार यापुढे येत्या पहिली ते पाचवीसाठी मराठी इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल. अन्य माध्यमाच्या शाळांमध्ये येत्या पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा तीन भाषा अभ्यासल्या जातील. येत्या सहावी ते दहावी करिता भाषा धोरण हे राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण प्रमाणे असेल. अभ्यासक्रम, पाठ्यक्रम निर्मिती व सेतू अभ्यास राज्य शैक्षणिक संशोधन परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 राज्य अभ्यासक्रम आराखड्याच्या आधारे राज्याच्या गरजा लक्षात घेऊन राज्यासाठीचा अभ्यासक्रम पाठ्यक्रम तयार करण्यात येत आहे. संबंधित स्तराचे अंतिम पाठ्यपुस्तक साहित्य निर्मितीसाठी बालभारतीस विहित वेळेत उपलब्ध करून द्यावे. नवीन अभ्यासक्रम पहिल्यांदा लागू होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सेतू अभ्यासक्रम संबंधित सर्व इतिहासाठी राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या तयार करावा. तो आवश्यक तो सर्व वर्षामध्ये वापरण्यात यावा. पाठ्यपुस्तके व पाठ्यसाहित्य राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024मधील तरतुदीनुसार राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन परिषद परिषद NCERT नवी दिल्ली यांच्यामार्फत राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने तयार करण्यात आलेली पाठ्यपुस्तके महाराष्ट्र राज्यासाठी आवश्यक असे सर्व करून प्रदान करून स्वीकारण्यात यावी. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अंतर्गत पायाभूत साक्षरता संख्याज्ञान शिकणे हे सर्वांगीण, एकात्मिक, आनंददायी आणि रंजक असणे आवश्यक. शिक्षण आणि तार्किक विचारसरणी वाढवण्यासाठी अभ्यासक्रमाचा मजकूर कमी करणे, अनुभवात्मक शिक्षण इत्यादी बाबाचा अंतर्भाव अभ्यासक्रमामध्ये असणे आवश्यक आहे. तसेच मूल्यमापन, अध्यापन पद्धती, वेळापत्रक, निरीक्षण व संनियंत्रण, शिक्षकाचे प्रशिक्षण इत्यादी सर्वांगीण बाबीमध्ये आवश्यक त्या सुधारणा राज्य शैक्षणिक संशोधन परिषद परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यावर निर्गमित करण्यात याव्या. बालभारतीचे पाठ्यपुस्तके तयार करण्यासाठी पाठ्यपुस्तक निर्मितीमध्ये वेळोवेळी राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेचे संबंधित विभाग प्रमुख, विषय तज्ज्ञ यांचा सहभाग असावा. सदर पाठ्यपुस्तके हो निश्चित केलेल्या अध्ययन निष्पत्तीचे पूर्तता करणारी व अंमलबजावणीसाठी योग्य आहेत किंवा कसे याची पडताळणी राज्य शैक्षणिक संशोधन परिषद परिषद महाराष्ट्र पुणे यांनी करावी. त्यानंतर सदर अंतिम पाठ्यपुस्तकांना आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय समन्वय समितीची मान्यता घ्यावी. राज्यस्तरीय समन्वय समितीच्या मान्यतेनंतरच पाठ्यपुस्तकाची अंमलबजावणी करता येईल. अंमलबजावणी वेळापत्रकानुसार येत्या पाठ्यपुस्तके आवश्यक सर्व माध्यमात उपलब्ध करून देण्याची जबाबदारी महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती अभ्यासक्रम संशोधन मंडळ बालभारती पुणे यांची राहील. पाठ्यपुस्तकांना पूरक साहित्य, हस्तपुस्तिका निर्मिती राज्य शैक्षणिक संशोधन परिषद महाराष्ट्र राज्य मार्फत करण्यात यावी. बालवाटिका 1, 2, 3च्या पाठ्यक्रम पाठ्यपुस्तक आशय राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ बालभारती पुणे कार्यालयाने तयार करून महिला व बालविकास अभ्यास विभागाकडे छपाई वितरणासाठी सुपूर्द करा. विषय योजना राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी तयार केलेले राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024 व राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024मध्ये सुचवलेल्या विषय योजना अंमलबजावणीसाठी टप्प्यानुसार राबवण्यात यावी. याबाबत अधिक स्पष्टतेसाठी आवश्यकतेनुसार राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांनी सविस्तर सूचना निर्गमित कराव्या. राष्ट्रीय शिक्षण धोरण व राज्य अभ्यासक्रम आराखड्यामधील तरतुदीनुसार शालेय विद्यार्थ्यांसाठी मूल्यमापनाविषयक मार्गदर्शक सूचना राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी स्वतंत्ररित्या निर्गमित कराव्यात. त्यासाठी समग्र प्रगती यांचा आधार घ्यावा. शालेय वेळापत्रक व तासिकाचे नियोजन. राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024 व राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 यामध्ये सुचवलेल्या दैनिक, साप्ताहिक, वार्षिक वेळापत्रकानुसार इयत्तानिहाय, विषयनिहाय निश्चित केलेल्या तासिकाची संख्या कालावधीनुसार राज्यातील सर्व शाळांमध्ये अंमलबजावणी करण्यात यावी. सत्र निश्चितीची कालावधी हा संचालक प्राथमिक माध्यमिक यांनी संचालक राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या सल्ल्याने निश्चित करावा. द्वितीय सत्र अखेरचे संकलित मूल्यमापन वार्षिक परीक्षा या सत्र अखेरचा घेण्यात यावा. त्यांचे वेळापत्रक आवश्यकतेनुसार संचालक प्राथमिक माध्यमिक यांनी संचालक राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या सल्ल्याने निर्गमित करावे. टप्प्याटप्प्याने अभ्यासक्रम बदलणार. 16 एप्रिल 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय पूर्ण आपण माहिती बघितलेली आहे. त्यानुसार आणि अशा टप्प्याटप्प्याने अभ्यासक्रम बदलणार आहे.